नमस्कार मुलांनो, पहिली घरचा अभ्यास या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज गणिताचा दुसरा दिवस आहे आणि आज आपण काय शिकणार आहोत? घटक मागे पुढे आणि 3ची सुद्धा ओळख करून घेणार आहोत. तर चला मग सगळ्यांनी काय करायचं, पहिल्यांदा मोबाईल लांब ठेवायचा. मोबाईल जवळून पाहिला की आपल्या डोळ्यांना त्रास होतो. दुसरी गोष्ट, पॅड घ्यायचा, पॅडवर डब्याची वही घ्यायची, बॉक्सची वही, पेन्सिल, शार्पनर, इरेजर घेऊन बसायचं आहे घरच्या अभ्यासाला. तर चला मग, are you ready? नमस्कार मित्रांनो, आता आपण मागे पुढे शिकणार आहोत. आता मागे पुढे खूप सोपं आहे. इथं काय म्हणलेलं आहे बघा, मागील बाहुलीला राईट कर व पुढील बाहुलीला फुली मार. आता मागील बाहुली कोणती आहे? ही गाडीची, ही गाडीचं पुढचं हेडलाईट आहे आणि ही का मागची बाजू आहे गाडीची. आता गाडीच्या मागं कोण आहे? ही मुलगी आहे, म्हणून आपण तिला काय करणार आहोत? राईट करणार आहोत. आणि ही मुलगी कुठं आहे? गाडीच्या पुढे आहे, म्हणून तिच्या समोर आपण फुली मारणार आहोत. आता तुम्हाला सगळ्यांना माहिती की मागं म्हणजे काय, पुढं म्हणजे काय, पण तुम्हाला काय येत नाही की नेमकं काय सांगितले करायला. मागील बाहुलीला राईट कर व पुढील बाहुलीला फुली कर. आता तुम्हाला वाचायला येत नाही आताच, आता तुम्ही शिकायलेला आहात म्हणून मी सांगितलं की बाबा मागच्या बाहुलीला काय करायचं आपल्याला राईट करायचं आहे आणि पुढच्या बाहुलीला काय करायचं आहे, फुली मारायची. आता ही बाहुली आहे दाराच्या पुढे, आता ही बाहुली आहे दाराच्या मागे, ही बाहुली आहे खिडकीच्या पुढे, आता ही बाहुली आहे खिडकीच्या मागे, आता ही बाहुली आहे टीव्हीच्या पुढे, आता ही बाहुली आहे खिडकीच्या मागे, आता ही बाहुली आहे रेडिओच्या पुढे, आता ही बाहुली आहे रेडिओच्या मागे, आता ही बाहुली आहे कॅलेंडरच्या पुढे, आता ही बाहुली आहे कॅलेंडरच्या मागे, आता ही बाहुली आहे जगाच्या पुढे, आता ही बाहुली. आता प्रश्न काय, मागील बाहुलीला राईट कर व पुढील बाहुलीला फुली कर. आता इथं बघा, ही मागच्या ह्या बॉक्सच्या मागची बाहुली आहे म्हणून मी हिला राईट केलेला आहे आणि बॉक्सच्या ही पुढची बाहुली आहे म्हणून याला मी फुली मारलेली. ठीक आहे, सगळ्यांना आता मागं पुढं समजलेलं आहे का? ठीक आहे, आता आपण काय करू, संख्या शिकू. मागे पुढं समजलं ना, समोरच्या बाजूच्या असणाऱ्याला पुढं म्हणणार आणि पाठीमागच्या बाजूला काय म्हणणार, असलं एखादी वस्तू तर त्याला काय म्हणणार आपण, मागे म्हणणार. तर मुलांनो, आज आपण 3 शिकणार आहोत. काल आपण 1 आणि 2 शिकलो होतो. आता 3 म्हणजे नेमकं किती रे? हे बघा, मोजा आता, 1 1, 2 आणि हे 3 चॉकलेट झाले. 1, 2 आणि 3 रुपये झाले. 1, 2 आणि हे झाले 3. 1, 2, 3. एक बाहुली, 2 बाहुल्या आणि ह्या 3 बाहुल्या. तर समजलं 3 म्हणजे किती ते नेमकं? तर आता आपण 3 लिहिणार आहोत. सगळ्यांनी माझ्यासोबत लिहायचे, माझ्या पुढेही जायचं नाही, जास्त मागं पण जायचं नाही. माझ्यासोबत सगळ्यांनी 3 लिहायचे वाचत. वही पेन्सिल काढली का सगळ्यांनी? फास्ट वही पेन्सिल काढा. 3 3 3 लिहा माझ्यासोबत. 3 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 वाचत लिहा. 3 3 वाचत लिहिल्यानं माणूस हुशार होतो. 3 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 3. ठीक आहे, तर सगळ्यांनी आपण 3 हे 3 लाईन भरून काढलेलं आहे. ओके, अजून एक लाईन काढू. 3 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 आणि हे 3. आता काय करणार आहे?
आता मी या मॅटवरती काय करणार आहे, वस्तू ठेवणार आहे, तर तुम्ही मोजायच्या, मी पण मोजणार आहे. आणि आपण इथं एक ओळ सोडायची, ही ओळ आहे ना ही सोडून द्यायची आणि ह्या ओळीला लिहायचं बरं का. आता मी किती वस्तू ठेवते ते मोजा. किती आहेत रे हे? 1, 2. आता मी इथं लिहिणार 2. तर इथं फुलपाखरू किती आहे रे? एकच फुलपाखरू आहे, म्हणून मी इथं लिहिणार 1. इथं बाहुले किती आहेत रे? 2 बाहुले आहेत, म्हणून मी इथं लिहिणार 2. इथं ह्या बाहुल्या किती आहेत? 1, 2, 3, म्हणून मी इथं लिहिणार 3. तुम्ही सुद्धा लिहायचे माझ्यासोबत, इथं 3 लिहायचे. इथं ठोकळे किती आहेत रे? 1, 2, 3. 3 लिहूत आपण इथं. इथं चकत्या किती आहेत? 1, 2, म्हणून आपण इथं 2 लिहिले. इथं किती बाहुला आहे? एकच बाहुला आहे, म्हणून मी इथं 1 लिहिणार. हा एकच बाहुला आहे. इथं किती मणी आहेत रे? 1, 2, 3. इथं मी लिहिते 3. हे शिंपले किती आहेत? 1, 2. इथं लिहिणार मी 2. हे ठोकळे किती आहेत रे? 2, 1, 2. इथं मी लिहिणार 2. हे काय आहे रे? किती आहेत? 1. बेलणं आपल्याकडे एकच आहे, म्हणून मी लिहिलं 1. इथं पेन किती आहेत? 1, 2, 3, म्हणून मी इथं लिहिणार 3. हा मेहंदीचा कोन किती आहे? 1, म्हणून मी इथं लिहिणार 1. हे बघा, इथं माझ्याकडे किती पेन आहेत ह्या? 1, 2, म्हणून मी इथं लिहिलं 2. हे किती बाहुले आहेत रे? 1, 2, 3. इथं किती कंगवे आहेत रे? इथं 2 कंगवे आहेत. आता हे पॉन्ड्स पावडरचे डबे किती आहेत? 1, 2, 3. या उलटण्यावर किती लिहिले रे? 1. ह्या उलटण्यावर किती लिहिलेले आहेत? 2. झालं. आता आपण काय करणार आहोत? संख्या लिहिणार आहोत आणि तितकेच लाडू काढायचे आहेत आपल्याला. संख्या लिहायची आणि लाडू काढायचे. आता इथे एक ओळ सोडून द्यायची रिकामी आणि इथे लिहायचं आपण 1, 1च्या पुढं 1 लाडू, 2, 2च्या पुढं 2 लाडू, 3, 3च्या पुढं 3 लाडू, 4, 1च्या पुढं 1 लाडू, 2च्या पुढं 2 लाडू, 3, 3च्या पुढं 3 लाडू, 4, 4च्या पुढं 1, 2, 3, 4. 4 आपण शिकलोच नाहीत की रे, सॉरी हां. 1, 1च्या पुढं 1 लाडू, 2, 2च्या पुढं 2 लाडू, 3, 3च्या पुढं 1, 2, 3 लाडू, 1, 1च्या पुढं 1 लाडू, 2, 2च्या पुढं 2 लाडू, 3, 3च्या पुढं 3 लाडू, 1, 1च्या पुढं 1 लाडू, 2, 2च्या पुढे 2 लाडू, 3, 3च्या पुढे 3 लाडू, 1, 1च्या पुढं 1 लाडू, 2, 2च्या पुढं 2 लाडू आणि 3, 3च्या पुढं 3 लाडू. हे लाडू काढणं खूप आवश्यक आहे, कारण की संख्या म्हणजे काय, हे संख्येचे चिन्ह झाले. 3 म्हणलं की तुम्हाला 3 बोटं आले पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सगळा हा गणिताचा खेळ हा आपल्या बोटांवर आहे. जसं आपण ह्या बोटांच्या कृतीतून मराठी वाचायला शिकणार आहोत, तसंच ह्या बोटांच्या कृतीतून आपण सगळं गणित शिकणार आहोत. तर आता सर्वात पहिल्यांदा काय करायचं, सगळ्यांनी डावा हात घ्यायचा तुमचा. असा डावा हात घेतला, डाव्या हातामध्ये आता पहिल्यांदा हा अंगठा आहे, हा अंगठा आपल्या चारी बोटांच्या समोर जातो, बरोबर आहे का? सगळ्यांनी अंगठा काढायचा. आता अंगठा हा करंगळीच्या शेंड्याला ठेवायचा. करंगळीच्या शेंड्यावर अंगठा ठेवला का तुम्ही? हा, इथे ठेवला. हां, आता म्हणा माझ्या मागं, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1 दशक 1, 11, 12, 13, 14 आणि 15. सगळ्यांनी मोजलं? ठीक आहे, ओके. आता अजून आपल्याला संख्यापट्टी शिकायची आहे. आता ही संख्यापट्टी आपल्याला खूप काही शिकवते. गणित आपल्याला संख्यापट्टी आणि बोटावरच शिकायचं आहे. आता हे संख्या मी क्रमानं लावलेत, 1, 2, 3, 4, 5. आपण अजून 4, 5 शिकलेले नाही आहेत, म्हणून आपण ह्या 3 संख्या शिकणार आहोत. आता 3, आता आता माझ्या उलटण्याच्या खाली कोणती संख्या आहे सांगा बरं. कोणती असेल उलटण्याच्या खाली? कोणत्या संख्येला मी लपवलेलं आहे? हा, 1, 2. 2 म्हणजे 2, 1 आणि 2, 1 आणि 3च्या मध्ये कोण असतं? हे बघा, 1 आणि 3च्या मध्ये कोण आहे? 1 आणि 3च्या मध्ये कोण आहे? 2. आता मी इथं ठेवलेलं उलटणं. 2च्या पुढं कोण आहे? 2च्या पुढं कोण आहे? 2च्या पुढं 3. आता मला सांगा, एकच्या माग दोनच्या माग कोण आहे रे? दोनच्या माग, दोनच्या माग कोण आहे? मागची संख्या कोणती आहे? दोनच्या मागची संख्या आहे 1. किती सोपं आहे. 2, 1 आणि 3, 1 आणि 3 या संख्यांच्या मध्ये कोणती संख्या आहे? 2.